राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार दर पंचवीस दरम्यान विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे त्या अनुषंगाने आज सोमवारी सकाळी अकरा वाजल्यापासून संसद रत्न माजी खासदार डॉ हिना गावित जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते कॅरम बोर्ड स्पर्धा आणि रोप स्किपिंग स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील प्रवीण पाटील श्रीराम मोडक सुलभा महिरे क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे सर छत्रपती क्रीडा पुरस्कार बळवंत निकुंबा आदी उपस्थित होते कॅरम बोर्ड स्पर्धा या डी आर हायस्कूलच्या जिमखान्यात संपन्न झाल्या तर रोप स्किपिंग स्पर्धा या तेलीवाडी येथे संपन्न झाल्या मनोज बिरारी यांचा रिपोर्ट प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की कोणताही गेम आपण जो खेळतोय तर त्याच्यामध्ये जर आपण आपलं बेस्ट दिलं तर खरंच आपण खूप पुढेपर्यंत त्या गेमला घेऊन जाऊ शकतो आणि खर तर आपण जर बघायला गेले तर अभ्यासामध्ये आपण चांगले असणार किंवा ओके असणार पण जर गेममध्ये उपचार करायचं असणार तर आपल्याला वारंवार हे गेम खेळून आणि प्रॅक्टिस करून या ठिकाणी आपला गेम हा चांगला करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला वरपर्यंत या गेमला घेऊन गे। <laughs> जायचं आहे एवढं मी या ठिकाणी सांगते त्यामुळे <laughs> आम्ही ठरवलं की कॅरमच्या स्पर्धा घ्यायच्या आम्ही दरवर्षी मॅरेथॉन घेतो पण आम्ही सिनियर सिटीजनसाठी मॅरेथॉन वगैरे ठेवलं नाही कारण काय रनिंग करताना कोणाला लागलं कोणी पडलं कारण शेवटी काय असतं एज फॅक्टरमुळे खूप सारे आपल्याला फिजिकल गेम खेळताना अडचणी येऊ शकतात पण कॅरम हा असा गेम आहे की आपल्याला एकाच ठिकाणी बसून तो गेम खेळायचा आहे संग्राम राजपूत सर आपल्याला कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल की नसेल मला माहीत नाही पण ते कॅरममध्ये नॅशनल लेवलचे प्लेयर आहे आपल्यामध्ये या ठिकाणी बसलेले आणि प्रियांशू मछले नावाचा एक विद्यार्थी आपल्यामध्ये आहे तो स्टेटला आपल्या इथून खेळलेला आहे अंडर फोर्टीन स्टेट लेवलमध्ये त्याने भाग घेतला होता तो देखील आपल्यामध्ये या ठिकाणी आहे तर असे स्टेट नॅशनलचे प्लेयर आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपली ही कॅरम कॉम्पिटिशन या ठिकाणी आपण घेत आहोत